प्रत्येक माणूस आपापल्या फील्डमध्ये, आपापल्या क्षेत्रामध्ये डॉक्टर होऊ शकतो. आणि उद्यापासून आपली एक नवीन यात्रा सुरू होणार. आपण आपल्या फील्डमध्ये डॉक्टर व्हायचं बस. कोणी पेंटिंगमध्ये, कोणी जे जे काय तुमचं फील्ड असेल त्या फील्डमध्ये जायचं. एक ऍक्टिव्हिटी आपण करणार आहे. मी बोलणार वन टू थ्री, हात वरती करायचं. करणार? हा, बघा काय होतं. One two three. वा, सर्वांनी हात वरती केला. मी परत बोलणार वन टू थ्री, मग परत वरती घेऊन जायचा. One two three. अरे बाप रे बाप, सर्वांनी हात वरती केलाय. बघा सर्वांचा हात किती उंचपर्यंत गेलेला आहे. आता हात खाली करा. जेव्हा आपण चांगल्या लोकांच्या सानिध्यामध्ये येतो, जेव्हा आपण चांगल्या लोकांच्या बरोबरीमध्ये येतो, पहिले बघा, पहिले मी बोललो हात वरती करा, तर किती कितीपर्यंत गेला हात? इथपर्यंत गेला. एकदम गेला का वरती? नाही. पहिले आपल्याला वाटतं की आपण हेच करू शकतो, आपण आयुष्यात कधी पुढे जाऊ शकत नाही. पण जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये मेंटर येतात ना, मेंटर, चांगले लोक आपल्या आयुष्यामध्ये येतात, तेव्हा आपल्याला आपली मानसिकता, आपली क्षमता आपल्याला माहीत पडते. नंतर तुम्ही अजून वरती घेतलं ना, तर हात कसं तीन इंच वरती गेला गेला ना, तर आपल्या आयुष्यामध्ये कोणीतरी असं पाहिजे, तू फक्त लढ म्हणून असं म्हणणारा कोणीतरी पाहिजे. आणि बघा आयुष्य कसं बदलतं. आणि उद्याचा जो दिवस असणार आहे, मस्त तुम्ही तयारीमध्ये या. मी तुम्हाला गॅरंटी देतो, साडे.